वर्मा लॉन्स तुमच्या खास क्षणांसाठी एकमेव परिपूर्ण ठिकाण. लग्न समारंभासह कोणताही खास कार्यक्रम आयुष्यभर लक्षात राहतील अशा सुंदर आठवणींसाठी वर्मा लॉन्सच निवडा. विशाल व सुंदर हिरवळ, आकर्षक व प्रशस्त लॉन, सुरक्षित पार्किंग सुविधा, उत्कृष्ट केटरिंगची सोय, स्टेज, लाईट्स, डेकोरेशन उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव, येवला. निफाड तालुक्यातील करंजगाव येथे शेतात आढळलेल्या सुमारे एक वर्ष वयाच्या बिबट्याच्या बछड्याला शेतमजुरांनी घाबरून न जाता सुरक्षित ताब्यात घेत बांधून ठेवले. त्यानंतर त्वरित संबंधित घटनेची माहिती वनविभागाला देताच माहिती मिळताच वन विभागाने घटनास्थळी दाखल होत बछड्याला ताब्यात घेऊन वैद्यकीय तपासणी सुरू केली. सदर पकडलेल्या बछड्याच्या शोधात मादी बिबट्या पुन्हा त्याच ठिकाणी येऊ शकते, त्यामुळे मादीला पिंजऱ्यात कैद करण्यात यावे याकरता बछड्याला पुन्हा त्याच ठिकाणी पिंजऱ्यात ठेवण्यात आले असल्याची माहिती वन विभागाने दिली आहे. बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.